पालिका निवडणुकीच्या तोंडावर श्रीरामपूर शहरातील राजकीय घडामोडींना अचानक मोठा वेग आला आहे. अनेक वर्षांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या श्रीरामपूरमध्ये काँग्रेस पक्षाला मोठे खिंडार पडले असून पक्षाचे माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष आणि अनेक ज्येष्ठ नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या पक्षप्रवेशामुळे भाजपने काँग्रेसला दिलेला मोठा धक्का मानला जात आहे. शहरातील उत्सव मंगल कार्यालय येथे आयोजित दिवाळी फराळ कार्यक्रमात हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत या सर्व प्रमुख नेत्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपचा झेंडा हाती घेतला. काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांमध्ये माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या कुटुंबातील सदस्यांचा समावेश असल्याने या पक्षबदलाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. यामध्ये माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या भगिनी इंदुमती डावखर, त्यांचे मेवणे नारायण डावखर आणि भाचा रोहन डावखरे यांचा प्रामुख्याने समावेश आहे. या व्यतिरिक्त शहराच्या राजकारणावर प्रभाव टाकणारे माजी उपनगराध्यक्ष रवींद्र गुलाटी, माजी नगरसेविका हेमा गुलाटी आणि माजी नगरसेवक राजेश अलग यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या या नेत्यांनी पक्षात वाढलेला धुडगूस आणि गटबाजी यामुळेच पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याचं बोललं जात आहे. ज्येष्ठ नेत्यांच्या या पक्षप्रवेशामुळे श्रीरामपूर शहरातील नव्या राजकीय समीकरणांना सुरुवात झाली असून आगामी पालिका निवडणुकीत भाजपची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.